शिवसेनेमध्ये आजी माजी सरपंचांसह ग्रामपंचायत सदस्य यांचा प्रवेश हिवरकर पाटील. शिवसेना सोलापूर जिल्हा ओबीसी विभागाची जबाबदारी घेतल्यापासून ओबीसी समाजामध्ये नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे साहेब यांच्या पक्षाचा कारभार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या विचारधारेवर चालू आहे. शिंदे साहेबांनी केलेल्या मुख्यमंत्री काळातल्या कामामुळे महाराष्ट्रातील जनता प्रचंड समाधानी आहे. इतर पक्षाप्रमाणे ओबीसी समाज आपल्याही पक्षासोबत राहिला पाहिजे, त्यासाठी मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेना ओबीसी विभागच स्वतंत्ररित्या चालू केला, निर्माण केला. त्यामुळे लहान लहान घटकांचं प्रतिनिधी आपणहून शिंदे साहेबांशी जोडून जावं यासाठी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत असल्याचं दिसून येत आहे. म्हणून आज शिवसेना भवनावर शिवसेनेचे सोलापूर जिल्हा प्रमुख ओबीसी राजकुमार हिवरकर पाटील यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये बांगर्डे गावचे सरपंच भाऊ दडस, पळसगाव मंडळगावचे माजी सरपंच दत्तात्रय करे, सोसायटीचे चेअरमन नामदेव चव्हाण, धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते गणिभाई मुबारक मुलानी, शिवाजी भाऊ कदम, सरपंच नाना दडस, लाला दडस, तानाजी खोमने, बाळू मगर, हनुमंत दडस, समाज वाघमोडे, सागर खिलारे, शिवाजी दडस, माऊली करे, अजित केंगार, युवराज करे, पप्पू राऊत पाटील, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी दादा मुलानी, विनोद बोराटे, पोपटराव शिंदे, संदेश बरडकर, राजू मुलानी, अक्षय सोरटे, विनोद शिंदे आदी उपस्थित होते.